तुला कोण रडवलं? कोणी रडवलं सांग. येणे रडवलं, येणे रडवलं तुला, येणे रडवलं, कोणी रडवलं तुला? चिंकी चिंकी मिंकी पाहून दिलं नाही. हाच आहे ना तो? तू खरं सांग कोण आहे, तू मोकळं बोल. मागाशी तुला कोणी त्रास दिला तर? मागाशी कोणी त्रास दिला तर? ए, मागाशी कोणी त्रास दिला तर?
ऋषी भाऊचं नाव सांगत होती ती.
कोणाचं नाव सांगत होती? ऋषीने का? पुरा डार्क झालाय तो. त्यानेच त्रास दिला ना तुला? ऋषी, काय बाय पोरीला त्रास देतो माझ्या पिल्लूला?
हा? काय करतो ना, चूक झाली.
माझ्या पिल्लूला काय त्रास देतो तू?
सॉरी ना, चुकी झाली अण्णा.
काय त्रास देतोय पण तू?
काय नाही.
अ तू काय त्रास देतोय माझ्या पिल्लूला? पिल्लू, काय त्रास दिला बाळा तुला? येणे येणे का डुकऱ्यानी? हम्म? काय केलंय त्यांनी? काय कुठं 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 लावलं तर सांग मला. कुठं हात लावला तर?
माझ्या पायाला.
दाखव कुठं पायाला का? कुठं लाव दाखव. या पायाला का? कुठं? इथं? का रे, तुला पायच दिसला का माझ्या पिल्लूचा?
खात होता तो.
तुझा पाय खात होता?
ऋषी, मी तुम्हाला जेवण दिलं ना.
पाय हा ना राव, तुला जेवण दिलं होतं. अरे आम्ही जेवण दिलं होतं सही त्याला. ऋषी, अरे पाय खाल्ला तू राव तिचा.
काय करतो अण्णा, काही खायला भेटलं नाही.
दाखव बाळा, पुरा पाय खाऊन घेतला तू. पायच नाही तिला. आहे का बोट? बोट खाल्ले काय? काय खाल्लं तू? पायाला काय लावलं होतं? आईस्क्रीम लावलं होतं का? काय लावलं होतं? ऋषी, असं बोगसपणा नको करू राव.
सॉरी अण्णा, Sorry sorry.
सॉरी म्हण तिला. Sorry म्हण. इथं बस तू. सॉरी म्हण कॅमेऱ्यासमोर. सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी म्हण ऋषी, सॉरी म्हण.
ती पण ना एकदम खुश झाली ना.
तू सॉरी म्हण तिला.
हा, सॉरी सॉरी सही सॉरी हा.
कुठं पाय, कोणता पाय चावला बुवा? इथं दाखव. इथं काहीच नाही. साखळी चाटून घेतली का ऋषी दादा?
Good night.
Good night म्हण सई.
Good night.
सगळ्यांना गुड नाईट म्हण.
Good night.
शुभरात्री.
शुभरात्री.
सई लय शाळा करते इकडे तू. त्या ऋषीचं नाव तू खराब करून टाकलं सगळीकडे.